नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचे आपल्या network marathi या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आज मी तुमच्यासमोर एक खूप महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलो आहे, जो म्हणजे पासपोर्टसाठी ऑनलाईन अर्ज कसा करायचा. मित्रांनो, तुम्ही शिक्षणासाठी जरी परदेशात जात असाल किंवा फिरण्यासाठी सुद्धा जात असाल परदेशामध्ये, तर त्यासाठी व्हिसा लागतो आणि व्हिसा काढण्यासाठी पासपोर्ट हा लागतोच. तर पासपोर्टसाठी काय डॉक्युमेंट्स आहेत, ऑनलाईन फॉर्म कसा भरायचा हे आपण आज या व्हिडिओद्वारे बघणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर आपल्या network marathi या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि बाजूला दिलेला बेल आयकन बटन दाबायला विसरू नका, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ जे आहेत त्याचे तुम्हाला नोटिफिकेशन नक्की मिळत राहील. तर मित्रांनो, सर्वप्रथम पासपोर्टसाठी ऑनलाईन अर्ज करण्याकरिता तुम्हाला passportindia.gov.in या वेबसाईटवरती जायचं आहे. इथे गेल्यानंतर तुम्हाला न्यू युजर रजिस्ट्रेशन यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर ते युजर रजिस्ट्रेशनमध्ये आपल्याला दिसते register to apply at CPV Delhi passport office. आपल्याला सेकंड जो ऑप्शन आहे पासपोर्ट ऑफिस हा सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर passport office, regional passport office जे ते सिलेक्ट करायचं आहे इथे. त्यानंतर गिवन नेम फर्स्ट कॉलम जो आहे त्यामध्ये तुमचं first name and middle name टाकायचं आहे. इथे तुमचं नाव आणि वडिलांचं नाव टाकायचं आहे. त्यानंतर खाली सरनेम दिलेलं आहे सेकंड कॉलममध्ये. त्यानंतर डेट ऑफ बर्थ टाकायची आहे तुम्हाला. त्यानंतर आहे email ID. Email ID हा तुमचा चालू असलेला पाहिजे, कारण ईमेलवरती एक कन्फर्मेशनसाठी मेल जातो. त्यानंतर खाली आहे do you want your login ID to be same as email ID. तुम्हाला तुमचा ईमेल ID हा युजर ID म्हणून वापरायचा आहे का? इथे तुम्ही येस करू शकता, अदरवाईज नो करून तुम्ही युजर ID जो आहे तो क्रिएट करू शकता. आपण इथे येस केल्यानंतर चेक अवेलेबिलिटीवरती क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर तुमचा ईमेल ID available आहे, तुम्ही वापरू शकता किंवा नाही हे आपल्याला इथे कळते. Log in ID is available. नंतर खाली आहे पासवर्ड. पासवर्ड हा तुम्हाला व्यवस्थित लक्षात ठेवायचा. त्यानंतर खाली आहे हिंट क्वेश्चन, तुम्ही यापैकी कोणताही सिलेक्ट करू शकता हिंट क्वेश्चन जो आहे तो. त्यानंतर खाली कॅप्चर कोड जो आहे तो तुम्हाला टाकायचा आहे इथे ॲज it समोर जो दिसतोय तो. कॅप्चर कोड टाकल्यानंतर रजिस्टर या बटनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर रजिस्ट्रेशनचं कन्फर्मेशन आपल्याला इथे thank you for registering on the passport Seva portal. To activate your account please click the link in the email send to your email ID. आपल्या ईमेलला एक कन्फर्मेशनचा मेल येतो पासपोर्ट ॲडमिनचा, इथे आलेला आहे आपल्या ईमेलला. त्यानंतर खाली दिसते आपल्याला please click the link below to activate your account. इथे आपल्याला क्लिक करायचं आहे या ब्ल्यू लिंकवरती. त्यानंतर एंटर your user ID, आपण जो ईमेल ID टाकलेला आहे तो इथे एंटर करायचा आहे.
ईमेल ID enter केल्यानंतर सबमिट बटनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपल्याला एक मेसेज येतो, your account has been activated successfully. त्यानंतर त्याच्याखाली आहे please click here to log in or visit the passport Seva portal. आपल्याला इथे क्लिक here to log इनवरती click करायचं आहे. नंतर परत आपला ईमेल ID जो आहे तो टाकायचा आहे. ईमेल ID टाकल्यानंतर कंटिन्यू बटनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. कंटिन्यू बटनवरती क्लिक केल्यानंतर पासवर्ड विचारला जातो. आपण जो पासवर्ड बनवलेला आहे तो इथे एंटर करायचा आहे. त्यानंतर खाली दिलेला कॅप्चर कोड जो आहे तो टाकायचा आहे. कॅप्चर कोड टाकल्यानंतर खाली लॉग इन बटनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथे आपलं अकाउंट लॉग इन झालेलं आहे. यामध्ये ॲप्लिकंट होममध्ये ऑप्शन दिसतात apply for fresh passport, reissue of passport. तर आपल्याला फर्स्ट ऑप्शन जो आहे तो सिलेक्ट करायचा आहे, अप्लाय फॉर फ्रेश पासपोर्ट. इथे क्लिक केल्यानंतर अल्टरनेटिव्ह 1 and 2 दिसते. आपल्याला इथे फर्स्ट ऑप्शनमध्ये ते क्लिक करायचं आहे, click here to fill the application form online. यावरती क्लिक केल्यानंतर स्टेट सिलेक्ट करायचं आहे. इथे स्टेट सिलेक्ट केल्यानंतर ऑप्शन आहे डिस्ट्रिक्ट. डिस्ट्रिक्ट सिलेक्ट केल्यानंतर खाली applying for fresh passport, reissue passport, आपल्याला इथे फ्रेश पासपोर्ट सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर टाईप ऑफ ॲप्लिकेशन, यामध्ये नॉर्मल आणि तात्काळ दोन ऑप्शन आहेत, यामध्ये आपण नॉर्मल सिलेक्ट करायचं. त्यानंतर टाईप ऑफ पासपोर्ट बुकलेट, तुम्हाला किती पेजेसच्या बुकलेट पाहिजे पासपोर्टमध्ये, इथे आपण 36 पेजेस सिलेक्ट करू आणि नेक्स्ट बटनवरती क्लिक करायचं आहे. नेक्स्ट बटनवरती क्लिक केलं तर ॲप्लिकंट डिटेल्समध्ये गिवन नेम फर्स्ट कॉलम जो आहे त्यामध्ये तुमचं फर्स्ट नेम, मिडल नेम टाकायचं आहे, तुमचं नाव, वडिलांचं नाव. त्यानंतर खाली ऑप्शन आहे सरनेमचा, त्यामध्ये सरनेम टाकायचं आहे. त्यानंतर जेंडर सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर तुमच्या नावामध्ये काही बदल आहे का, तुमचं इतर नावाने ओळखल्या जाते का, नो करायचं आहे. यानंतर तुम्ही नावात काही बदल केलेला आहे का, इथे नो करायचं आहे. त्यानंतर डेट ऑफ बर्थ टाकायची. त्यानंतर तुमचं is your place of birth out of India, तुमचं भारताबाहेर जन्मठिकाण आहे का, इथे असल्यास येस, अदरवाईज नो करायचं आहे. त्यानंतर प्लेस ऑफ बर्थ, तुमचं जे जन्मठिकाण आहे ते टाकायचं आहे. त्यानंतर आहे स्टेट, स्टेट इथे सिलेक्ट करायची आहे, डिस्ट्रिक्ट सिलेक्ट करायचं आहे त्याखाली. त्यानंतर आहे मॅरिटल स्टेटस, इथे तुमचं लग्न झालेलं आहे किंवा नाही टाकायचं आहे. Citizenship of India by birth आहात किंवा रजिस्ट्रेशन केलेलं आहे ते इथे टाकायचं आहे. बाय बर्थ आपण सिलेक्ट केलं. त्यानंतर खाली पॅन नंबर इथे असल्यास, अवेलेबल असल्यास टाकायचा आहे, अदरवाईज नाही टाकला तरी चालेल. वोटर ID. त्यानंतर आहे एम्प्लॉयमेंट टाईप, इथे प्रायव्हेट असाल तर प्रायव्हेट, सेल्फ एम्प्लॉईड असाल, जे असेल ते टाकू शकता. त्यानंतर is either of your parent in case of minor spouse a government servant, तुमचे पालक गव्हर्नमेंट सर्वंट आहेत किंवा मिसेस या मिस्टर सर्व्हिसला आहात किंवा नाही, इथे नो करायचं आहे किंवा असेल तर येस करायचं आहे. त्यानंतर आहे एज्युकेशनल क्वालिफिकेशन, तुमचं शिक्षण जे आहे ग्रॅज्युएट आहे किंवा सातवी वर्ग सातवी आहे किंवा दहावी आहे ते टाकू शकता तुम्ही. यामध्ये बिटवीन 8 and 9 standard हे पण सिलेक्ट करू शकता. जर तुमचं शिक्षण 10व्या वर्गापेक्षा कमी असेल तर तुम्ही नॉन ECR category जी आहे इथे नो करावं लागेल. अदरवाईज 10व्या वर्गापेक्षा शिक्षण जास्त असेल तर तुम्ही इथे येस करू शकता. त्यानंतर व्हिजिबल मार्क्स वगैरे तुमच्या शरीरावरती आहे का, असल्यास तो टाकायचा आहे, इथे मेन्शन करायचा आहे. त्यानंतर आधार नंबर टाकायचा आहे. त्यानंतर खाली I agree बटनवरती क्लिक करून नेक्स्टवरती आपल्याला जायचं आहे. त्यानंतर तुमचं फॅमिली डिटेल्स इथे विचारलेले आहे. सेम तुमचं फादर नेम विचारलेलं आहे, first name, middle name, last name, त्यानंतर मदर नेम विचारलेलं आहे, या कॉलममध्ये ते टाकायचं आहे. त्यानंतर स्पाऊज नेम टाकायचं आहे तुमचं इथे. त्यानंतर खाली नेक्स्ट बटनवरती क्लिक करायचं आहे. इथे प्रेझेंट रेसिडेन्शियल ॲड्रेस विचारला आहे, तुमचा पूर्ण पत्ता इथे व्यवस्थित टाकायचा आहे. विलेज, स्टेट, डिस्ट्रिक्ट, त्यानंतर पोलीस स्टेशन, तुमचं जवळचं पोलीस स्टेशन म्हणजे तुम्हाला कोणतं पोलीस स्टेशन आहे ते टाकायचं आहे. त्यानंतर pin code, mobile number, email ID. त्यानंतर खाली is permanent address available, तुमचा परमनंट ॲड्रेस अवेलेबल आहे का, येस करायचं आहे. त्यानंतर परमनंट ॲड्रेस हा तुमचा सध्याच्या ॲड्रेस आणि परमनंट ॲड्रेस सारखा आहे का, तर इथे सारखा असेल तर येस करायचं आहे, नसेल तर नो करायचं आहे. त्यानंतर आहे नेक्स्ट बटनवरती इथे क्लिक करायचं आहे. नेक्स्ट बटनवरती क्लिक केल्यानंतर please note that you will not be able to change the RPO after saving the application. तुम्ही ॲप्लिकेशन फॉर्म सबमिट केल्यानंतर तुमचं RPO office जे आहे ते चेंज करू शकणार नाही. रिजनल पासपोर्ट ऑफिस इथे ओके करायचं आहे. त्यानंतर एमर्जन्सी कॉन्टॅक्ट नंबर विचारला जातो, इथे तुमच्या जवळच्या व्यक्तीचा नाव आणि पत्ता पूर्ण टाकायचा आहे. त्यानंतर मोबाईल नंबर टाकायचा आहे त्यांचा, ईमेल ID हा ऑप्शनल आहे. त्यानंतर नेक्स्ट बटनवरती इथे क्लिक करायचं आहे. त्यानंतर आयडेंटिटी सर्टिफिकेट पासपोर्ट डिटेल विचारली आहे. Have you ever hold any identity certificate, तुमचं एखादं ओळखपत्र थांबवलेलं आहे का, येस किंवा नो, इथे नो करायचं आहे. त्यानंतर details of previous current diplomatic official passport, इथे अवेलेबल डिटेल्स असल्यास येस करायचं आहे, अदरवाईज नो. त्यानंतर have you ever applied for passport but not receive, तुम्ही या अगोदर पासपोर्टसाठी ऑनलाईन ॲप्लिकेशन केलं आहे का आणि केलं असेल तर ते मिळालेलं नाही आहे तर त्याची माहिती इथे भरायची आहे, अदरवाईज इथे नो करायचं आहे. त्यानंतर नेक्स्ट बटनवरती क्लिक करायचं आहे. इथे अदर डिटेल्स विचारलेली आहे, यामध्ये जे पॉईंट दिले आहे हे पॉईंट व्यवस्थित वाचायचे आहे. यापैकी जर तुमचा एखादाही पॉईंट तुम्हाला लागू होत असेल तर इथे तुम्हाला ही इन्फॉर्मेशन इथे येस करावी लागणार आहे, अदरवाईज या सर्व कॉलममध्ये नो नो करून इथे नेक्स्ट बटनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. इथे नेक्स्ट बटनवरती क्लिक केल्यानंतर पासपोर्ट डिटेल व्हेरिफिकेशन, इथे तुमचा पासपोर्ट प्रिव्ह्यू डिटेल्स दिसते. तुमचा जो पासपोर्ट बनणार आहे तो कसा दिसेल, त्यामध्ये तुमचं नाव, जन्मतारीख सर्व व्यवस्थित चेक करून घ्यायचे आहे.
पत्ता आणि फॅमिली डिटेल्ससुद्धा इथे दिलेले आहेत, ते सर्व चेक करायचे. त्यानंतर नेक्स्ट बटनवरती इथे क्लिक करायचं आहे. नेक्स्टवरती क्लिक केल्यानंतर सेल्फ डिक्लेरेशन हा ऑप्शन येतो. यामध्ये तुमच्या डॉक्युमेंट सिलेक्ट करायचे आहे. या पासपोर्टसाठी आवश्यक डॉक्युमेंट आहे पॅन कार्ड आणि आधार कार्ड, तसेच तुमची शाळेची TC available असल्यास. तर इथे आपण proof of birth PAN card select केलेलं आहे. त्यानंतर proof of present address residential ॲड्रेससाठी Aadhaar card select केलेलं आहे. त्यानंतर खाली आहे ऑप्शन पासपोर्ट सेवा SMS service enrolment. इथे yes I wish to enrol for passport Seva SMS service, इथे आपण येस केलं आहे. इथे येस केल्यास आपल्याला एक्स्ट्रा 50 रुपये चार्ज यासाठी द्यावा लागणार आहे. तुम्हाला आवश्यक नसल्यास नो करू शकता. त्यानंतर खाली आहे प्लेस, इथे प्लेस टाकायचं आहे. त्यानंतर I agree बटनवरती क्लिक करून सबमिट फॉर्मवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. सबमिट फॉर्मवरती क्लिक केल्यानंतर your application form has been submitted successfully हा मेसेज येतो. त्यानंतर your application reference number हा आलेला आहे इथे. त्यानंतर खाली ऑप्शन आहे पे अँड शेड्यूल अपॉइंटमेंट. इथे आपल्याला पे अँड शेड्यूल अपॉइंटमेंटवरती क्लिक करायचं आहे. यामध्ये पेमेंट ऑप्शन दोन प्रकारचे आहेत, ऑनलाईन पेमेंट करू शकता किंवा बँक थ्रू ऑफलाईन चलानसुद्धा भरू शकता. आपण इथे ऑनलाईन सिलेक्ट केलं, त्यानंतर नेक्स्ट बटनवरती क्लिक करायचं आहे. यामध्ये शेड्यूल अपॉइंटमेंट तुम्हाला तारीख जी आहे अपॉइंटमेंटसाठी ती घ्यायची आहे. इथे नेक्स्ट बटनवरती क्लिक केलं आपण. त्यानंतर तुमचं पासपोर्ट ऑफिस जे आहे जवळचं ते बघायचं आहे, त्यामध्ये अवेलेबल आहे किंवा नाही सध्या व्हेरिफिकेशनसाठी. तर अवेलेबल असल्यास आपण नेक्स्ट करायचं आहे आणि पासपोर्ट ऑफिस जे आहे ते आपल्याला इथे सिलेक्ट करायचं आहे. पासपोर्ट ऑफिस सिलेक्ट केल्यानंतर खाली कॅप्चर कोड जो दिलेला आहे तो टाकायचा आहे. इथे कॅप्चर कोड टाकल्यानंतर नेक्स्ट बटनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. नेक्स्ट बटनवरती क्लिक केल्यानंतर इथे जे पासपोर्टचे आपले व्हेरिफिकेशनची डेट आहे ते आपल्याला दिसते. त्यानंतर खाली आहे पे अँड बुक अपॉइंटमेंट. इथे क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे पेमेंट करायचं आहे ऑनलाईन. पेमेंट केल्यानंतर तुमचा फॉर्म जो आहे तो इथे कंप्लीट झालेला आहे. यामध्ये तुम्ही परत होम पेजला आल्यानंतर व्ह्यू सेव्ह सबमिटेड ॲप्लिकेशनमध्ये जाऊन तुमचा ॲप्लिकेशन फॉर्म हा पाहू शकता, बघू शकता इथे. त्यानंतर खाली सिलेक्ट केल्यानंतर ॲप्लिकेशन AR नंबरवरती सिलेक्ट केल्यानंतर व्ह्यू प्रिंट सबमिटेड फॉर्म. त्यानंतर तुम्हाला ज्या डॉक्युमेंट आपण घेतलेले आहेत आधार कार्ड आणि पॅन कार्ड ते अपलोड करायचे आहेत. इथे upload supporting documents PDF फाईलमध्ये सिलेक्ट करून ते तुम्ही अपलोड करू शकता. इथे date of birth proof, PAN card select केलेलं होतं आपण, इथे पॅन कार्ड घ्यायचं आहे. त्यानंतर ॲड्रेस प्रूफसाठी तुमचा आधार कार्ड आपण सिलेक्ट केलेलं आहे, तर इथे आधार कार्ड अपलोड करायचं आहे. यानंतर हा फॉर्म जो आहे तो कंप्लीट झालेला आहे. तुम्ही शेड्यूल अपॉइंटमेंट घेतलेल्या तारखेला पासपोर्ट ऑफिसमध्ये जाऊन व्हेरिफिकेशन करू शकता. तर मित्रांनो, ऑनलाईन फॉर्म कसा भरायचा हे तुमच्या नक्की लक्षात आलं असेल. काही अडचण आल्यास कमेंट्सद्वारे नक्की कळवा. तसेच व्हिडिओ कसा वाटला हे सुद्धा कमेंट्सद्वारे कळवा आणि आवडल्यास लाईक करा, शेअर करा, तसेच सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.